माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यातील अ, पोलीस स्टेशनला आदेशित करण्यात आलेले आहे की जे जुने कायदे होते, म्हणजे भारतीय दंड संहिता, भारतीय दंड प्रक्रिया संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट म्हणजे भारतीय पुरावा अधिनियम, यात आता एक जुलै दोन हजार तेवीसपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारत साक्षी अधिनियम असे अ, ते बदल झालेले आहेत. त्यामध्ये बदल झाले आणि त्यात कलमातसुद्धा काही बदल झालेले आहे. पूर्वीच्या ज्या कलमा होत्या, प- पूर्वी I P सीमध्ये पाचशे अकरापर्यंत कलमा होत्या, तीनशे छप्पन आहेत. म्हणजे जे अ, गुन्हे होते जे गुन्हे होते ते आता शंभर कलमाच्या आत आलेले आहे. जसं की अ, म, तीनशे दोन आहे किंवा तीनशे शहात्तर आहे, असे जे म- किंवा महिलाविषयीचे जे गंभीर गुन्हे आहे, बालकांविषयी आहे, ते शंभरच्या आत आलेले आहे. म्हणजे त्यांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यात थोडाफार बदल करण्यात आला. त्या अनुषंगाने या नवीन कायद्याची अ, जनमानसात आणि सामान्य नागरिकांमध्ये त्याची अ, नवीन कायद्याची अंमलबजावणीसाठी त्यांना माहिती व्हावी याच अनुषंगाने एक कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि तशा कार्यशाळा आपण आपण शाळांमध्ये तसेच गावोगावात घेण्याचं अ, आपण अ, प्रायोजित आहे आणि त्यानुसार आपण घेत आहे. परंतु आपल्या पत्रकार बंधूंना माहिती व्हावी की नवीन कायदे आणि त्यांनी सुद्धा या कायद्याबाबत अ, जनजागृती करावी या उद्देशाने आज आपण पत्रकार बंधूंना बोलावून या नवीन कायद्याविषयाच्या अंमलबजावणी संबंधी आणि नवीन कायद्याची जनजागृती व्हावी या अनुषंगाने ज्या कार्यशाळा घेत आहोत त्यात लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि लोकांनी सुद्धा कायद्याचा त्यांना माहिती व्हावी या अनुषंगाने आपणास या ठिकाणी आज बोलावण्यात आलं.
हो, लावले लावले. हा, बोला ना. झालतो बापा मी झालता मग पैसे अरे. झालता.